नमस्कार मंडळी, आज करू कोल्हापुरी पद्धतीचे मटण.
मिटियन्सचं पावशर मटण आणलेलं आहे. हे पण हायजिनिक पद्धतीचं मटण आहे. मी याचा व्हिडिओ टाकलेला आहे. हे गोट मीट असं म्हटलेलं आहे. एकदम फ्रेश आणि डेलिशियस असतं हे आणि पॅकिंगसुद्धा हायजिनिक असतं. हे अठ्ठेचाळीस तास असं चांगलं राहू शकतं. तर मी हे कोल्हापूरवरून आणलेलं आहे. ही कंपनी कोल्हापूरमध्ये आहे. आता पुण्यातसुद्धा ही सुरू होईल. तर असं चांगलं हायजेनिक मटण मिळते. हे पावशरचं पॅकेट आहे. तर त्यासाठी काय काय लागणार बघा. दोन कांदे मी घेतलेले आहेत, जिरे एक चमचा, तीळ एक चमचा, खोबरं वाळलं एक छोटी वाटी घेतले, आलं अर्धा इंच, पाच सहा लसूण पाकळ्या, कोथिंबीर मूठभर घेतले. तर हे बाकीचं मी भाजून घेणार आहे कोथिंबीर सोडून. मी दोन चमचे तेल घालते, दुसरा चमचा तेल तापलेला आहे, त्याच्यामध्ये आता कांदा भाजायला घालते. कांद्यात खोबरंच घालायचं आहे, म्हणजे दोन्ही एकदम भाजते. कांदा छान भाजून झालेला आहे. आता हे मी उतरते, कारण आपले तीळ भाजायचे तर तीळ आणि जिरे. तर छोट्या भांड्यात मी आता हे तीळ आणि जिरे भाजून घेते. भाजलेला कांदा, खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण हे घालायचं आहे मिक्सरला वाटून घेण्यासाठी. त्याच्यानंतर तीळ जिरे पण घालायचे आहेत आणि वाटून घ्यायचं आहे मिक्सरला.
आलं लसूण दोन चमचे पेस्ट मी ह्या मटणाला लावून घेतलेलं आहे. दहा मिनटं असं चोळून भिजत ठेवायचं, झाकून ठेवायचं, म्हणजे छान मुरतं हे आणि त्यानंतरच फोडणी टाकायचं.
भांडं गॅसवर ठेवलं आहे, त्याच्यात दोन चमचे तेल घालते. तेल तापलेलं आहे, कांदा घालते. छान भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आपलं हे मटण मॅग्नेट केलेलं दहा मिनटं ठेवलं होतं ते आता तेल आपलं तापलेलं आहे. तर मी हा मसाला तयार करून ठेवला आहे, तो घालते. एक तीन चमचे मसाला घातलेला आहे मी, तो चांगला तेलात भाजून घ्यायचा. तीन साडेतीन चमचे मसाला घातला आहे. पहिल्यांदा घातलं होतं त्यामुळे थोडंच मीठ घालते, पण आपल्या अंदाजानुसार घालायचं आहे. आणि तेल सुटेपर्यंत मसाला भाजायचा आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला मी इथं दोन चमचे घालते, ते चांगलं भाजून घ्यायचं. तांबडा रश्श्याचा कोल्हापुरी सिक्रेट मसाला आहे, तो मी कोल्हापूरहून आणलेला आहे तांबडा रस्सा मसाला. तर हा ऑर्डर केल्यावर मिळतो, तुम्हाला हवा असेल तर लिंक मी देऊ शकते. तर हा मसाला आता मी घालणार आहे. मसाला छान तेलात भाजून घ्यायचा, कांदा लसूण मसाला. त्यानंतर मी त्या चमच्यानं छोट्या मसाला हा घालतोय.
चार चमचे मसाला मी घातलेला आहे. हा सिक्रेट मसाला, कोल्हापुरी मसाला घातलेला आहे. तर तो पण चांगला तेलात छान भाजून घ्यायचा, मस्त असा परतून घ्यायचा, तरच आपला रस्सा चिकन म्हणजे मी एकत्र करणार आहे कोल्हापुरी पद्धतीनं, कोल्हापुरी रस्सा आणि मटण एकत्रच करणार आहे.
मसाला चांगला भाजून झाला, तेल वरती यायला लागलं की समजायचं मसाला भाजला. त्यानंतर मटणचा स्टॉक सगळा असेल तो आणि चार फोडं त्यात घालायची आणि मस्तपैकी हलवून घ्यायचा. त्यानंतर कोथिंबीर घालायची मस्तपैकी. आपलं छान कोल्हापुरी मटन रस्सा तयार झालेला आहे. या जेवायला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नक्की करून पहा. तुम्हाला सर्वांना खूप आवडेल. भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर, फुलक्यांबरोबर खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करत चला. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या नवीन रेसिपीमध्ये.